विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी एकमेव मोफत उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी गोवर्धन शिंदे स्वागत करतो. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आवाज क्लिअर येत नसेल तर एकदा यस म्हणा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या उपक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. आज आपण उतारा क्रमांक 51वा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज दोन उतारे पाहणार आहोत आपण, 51 आणि 52 अशा पद्धतीने दररोज दोन उतारे आपण घेत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढविण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर क्वालिटी नावाचं पहिलं ऑप्शन असतं, त्याखाली auto, higher picture quality, data saver, advance नावाचं एक ऑप्शन आहे, त्या ठिकाणी क्लिक करा आणि 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. चला तर वळूया आता आपण. बरेच विद्यार्थी येस म्हणत आहेत, क्लिअर दिसत आहे आणि आवाज पण क्लिअर येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे हा उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एक काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ही वेगळी पद्धत, वेगळी ट्रिक आपण जर वापरली तर निश्चितपणे तुमचे एकही प्रश्न चुकणार नाही. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, हिमालयातील सर्वात उंच पर्वतरांग कोणती? पर्याय ए नंगा पर्वत, बी गौरीशंकर, सी नंदादेवी आणि डी केटू. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, हिमालय कोणत्या खंडात आहे? पर्याय ए भारत, 2 बी युरोप, सी आशिया आणि डी युरेशियन. ओके, पुढे पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. काही प्रश्न सोपे असतात, ओके, परंतु उतारा वाचल्याशिवाय त्या प्रश्नाची उत्तरे द्यायची नसतात. आवाज छोटा येत आहे म्हणताय, तुमच्या मोबाईलचा आवाज वाढवा.
ओके, माझ्याकडे पण वाढवतो आवाज. चला पुढे, हिमालयाचे क्षेत्रफळ किती आहे? पर्याय ए 5,94,400 चौरस मीटर, बी 5,49,400 चौरस किलोमीटर, सी 5,94,400 चौरस किलोमीटर आणि डी यापैकी नाही. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 4, थोडासा छोटा करतो. हिमालय असे नाव या पर्वत समूहाला का देण्यात आले? पर्याय ए हा पर्वत जगात सर्वात उंच असल्यामुळे, बी हा पर्वत बर्फाने व्यापलेला असल्यामुळे, सी समुद्राच्या गाळापासून तयार झाल्यामुळे आणि डी प्राचीन खडकापासून तयार झाल्यामुळे. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहेच. या उतार्यातील आता शेवटचा प्रश्न, त्यानंतर आपण उतारा वाचणार आहोत. प्रश्न 5वा, व्यापणे या अर्थाचा उतार्यातील समानार्थी शब्द कोणता? शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न. पर्याय ए पसरणे, आच्छादने, सुरू राहणे आणि वाढत जाणे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे 5 प्रश्न आपण वाचलेले आहेत, त्यांचे पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक 51वा आहे. 51 आणि 52 असे दोन उतारे आपण आज घेणार आहोत. ओके. हिमालय हा जगातील सर्वात मोठा 5,94,400 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला पर्वत समूह आहे. म्हणजे 5,94,400 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र त्यांनी व्यापलेलं आहे हिमालय पर्वताने. हा पर्वत समूह आहे. ओके. हिमालयाची लांबी 2500 किलोमीटर व रुंदी 200 ते 400 किलोमीटर इतकी असून, पहा हिमालयाची लांबी जी आहे ती 2500 किलोमीटर आहे आणि रुंदी जी आहे ती 200 ते 400 किलोमीटर इतकी असून त्यात भारत, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, तिबेट या भूप्रदेशाचा समावेश आहे. पुढे या पर्वतरांगामध्ये 8863 मीटर उंचीचे गौरीशंकर व 8611 मीटर उंचीचे K2. पहा 8863 आणि 8611 मीटर असे उंचीचे K2 हे अतिउच्च पर्वतरांगा आहेत. त्या खालोखाल नंगा पर्वत, नंदादेवी, एक मिनिट, नंगा पर्वत, नंदादेवी पर्वतरांगा या पर्वतरांगा आहेत. यापैकी बरीच शिखरे हिमाच्छादित आहेत, म्हणजे बर्फाने व्यापलेली आहेत. त्यामुळे त्याला हिमालय असे नाव पडले आहे. पहा, हिमालय नाव का पडले? कारण हिमाने हिमाच्छादित म्हणजे बर्फाने आच्छादित आहेत. पुढे जाऊया, थोडासा उतारा मोठा आहे. सुमारे 3.75 लाख वर्षापूर्वी भारत ज्या भूखंड पाठीवर आहे ती वर उचलली जाऊन युरेशियन भूखंड पाठीवर आदळताना प्राचीन टेथिस समुद्रातील गाळ मुडपला जाऊन पर्वत तयार झाला तो हिमालय. पहा, हिमालय पर्वत कसा तयार झाला तो या ठिकाणी सांगितलेला आहे. पुढे जाऊया. त्याच्या गर्भात अतिप्राचीन खडक आहेत हे त्याचे वैशिष्ट्य आहे. हिमालयाच्या आत गर्भामध्ये अतिप्राचीन खडक आहेत. आजही गौरीशंकराची उंची बदलत आहे. इसवी सन 1852 मध्ये ती 7840 मीटर होती, तर 1987 मध्ये ती 8848 मीटर होती. गौरीशंकर पर्वतरांग जी आहे त्याची उंची म्हणजे पर्वतांची उंची ही वाढत चाललेली आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे हिमालयाचे उंच होत राहणे हे जोपर्यंत भारताचा भूखंड आदळत राहील तोवर प्रतिवर्षी साधारण 4 मिलीमीटर वाढ सुरूच राहील. दरवर्षी 4 मिलीमीटर एवढी वाढ ही होत राहील असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, हिमालयातील सर्वात उंच पर्वतरांग कोणती? पर्याय ए नंगा पर्वत, बी गौरीशंकर, सी नंदादेवी आणि डी K2. चला, सिद्धांत पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, सई गडाख पर्याय क्रमांक बी म्हणत आहे, नारखेडकर बी म्हणत आहे. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. Saloni, Sudarshan very good, Motewar, Neha, Bhagyashree, Sandhya, Bandewar, Sarthak, Padghan, चला आयुष भगत, पार्थ दळवे, अनुज, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत, कोणी डी म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक उतारा ज्यांनी वाचलाय किंवा मी वाचताना ज्यांनी काळजीपूर्वक लक्ष दिलेलं होतं त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला, तनिष, आराध्या, हिरवे, भगत, भाग्यश्री, लावण्य राजपूत, श्रीरंग, अवनी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि डी मध्ये संदिग्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हिमालयातील सर्वात उंच पर्वतरांग आपण K2 म्हणतो, परंतु उतार्यामध्ये सांगितलेलं आहे गौरी शंकर. मी परत एकदा तुम्हाला उतारा दाखवतो.
ओके, उतार्यात काय सांगितलं आहे महत्वाचं असतं. पहा या ठिकाणी 8863 मीटर उंचीचे गौरीशंकर आणि 8611, म्हणजे 8863 जास्त का 8611 जास्त? तर 8863 म्हणजे गौरीशंकर हे केटू नाही तर गौरीशंकर हे पर्वतरांग सर्वात उंच आहे असं उतार्यात सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, हिमालय कोणत्या खंडात आहे? अगदी सोपा प्रश्न. A Bharat, B Europe, C Asia, D Eurasian. चला संस्कार, सार्थक नारखेडकर, ओके बी पण म्हणत आहे, सी पण, असे दोन दोन उत्तरे नाही द्यायचे. चला पडघान पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, सलोनी सी म्हणत आहे, सिद्धांत भगत, सुदर्शन सी म्हणत आहे, ऋतुराज, सार्थक, भाग्यश्री, सुनील, वासव, नाव लिहित चला बेटा, अभि, अवनी, नेहा खिल्लारे, चला संध्या, पार्थ, चला हिरवे, बंडेवार, लावण्य, श्रीरंग, स्वरा, भाग्यश्री सानप बेटा एकच वेळेस उत्तर कमेंट करा. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. हिमालय कोणत्या खंडात आहे? भारत हा खंड नाही, युरोप खंडामध्ये नाही, आशिया खंडामध्ये आहे, युरेशियन नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चला सई, पार्थ, तनुश्री, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, हिमालयाचे क्षेत्रफळ किती आहे? पर्याय ए 5,94,400 चौरस मीटर, बी 5,49,400 चौरस किलोमीटर, सी 5,94,400 चौरस किलोमीटर आणि डी यापैकी नाही. चला सई पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, Archit C, okay, Neha, Sarthak, Bhagyashree, Abhi, Narkhedkar, Anuj, Parth, Swara, Parth Dalve, okay, Siddhant, Saloni, Padghan, Sandhya, Jyoti. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. ओके, तनुश्री लांडगे, ईशाना काटोटे, नाव लक्षात नाही आलं. चला विराज, श्रीरंग, सुदर्शन म्हेत्रे. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं पर्यायामध्ये शब्दामध्ये गोंधळ केलेला आहे आणि म्हणून आपण गोंधळून जायची गरज नाही. हिमालयाचे क्षेत्रफळ उतार्यामध्ये परत एकदा दाखवतो मी. हिमालयाचे क्षेत्रफळ 5,94,400 चौरस किलोमीटर आहे. ओके, आणि उतारात काय सांगितलेलं आहे? चौरस मीटर आणि चौरस किलोमीटर. सुरुवातीला चौरस मीटर दिलेला आहे आणि पर्याय क्रमांक सी मध्ये चौरस किलोमीटर आहे आणि म्हणून इथं गोंधळून जातात. सुरुवातीचा पर्याय ए पटकन विद्यार्थी टिक करतात किंवा मुख्य परीक्षेमध्ये OMR शीटमध्ये लगेच रंगवून टाकतात, परंतु चारही पर्याय आपण काळजीपूर्वक वाचले पाहिजेत आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी 5,94,400 चौरस किलोमीटर हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, हिमालय असे नाव या पर्वत समूहाला का देण्यात आले? पर्याय ए, हा पर्वत जगात सर्वात उंच असल्यामुळे, बी, हा पर्वत बर्फाने व्यापलेला असल्यामुळे, सी, समुद्राच्या गाळापासून तयार झाल्यामुळे आणि डी, प्राचीन खडकापासून तयार झाल्यामुळे. अगदी सोपा प्रश्न, योग्य उत्तर निवडायचे. ज्योती, प्रश्न क्रमांक 4चं उत्तर निवडायचे बेटा. सई गडाख, सलोनी, सिद्धांत नारखेडकर, स्वरा, नेहा, पार्थ, सुदर्शन, अनुज पडघान, Sandhya, very good, Abhi, Bhagyashree, Sarthak Bhamre, okay, Viraj Kadam, Mehetre, Parth, very good. चला बरेच विद्यार्थी, अरू कांबळे नाव लिहित चला, सुदर्शन घोगरे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. थोडंसं वेगाने जाऊया आपण, दोन उतारे घ्यायचे त्यामुळे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. हिमालय असे या पर्वत समूहाला नाव का देण्यात आले? कारण हा पर्वत जगात सर्वात उंच आहे म्हणून का? नाही. हा पर्वत बर्फाने व्यापलेला आहे म्हणून का? होय. समुद्राच्या गाळापासून तयार झाल्यामुळे याला नाव हिमालय असे देण्यात आले का? नाही. प्राचीन खडकापासून तयार झाल्यामुळे हिमालय असे नाव देण्यात आले नाही. तर योग्य उत्तर काय आहे? हा पर्वत बर्फाने व्यापलेला आहे म्हणून हिमाच्छादित, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, यानंतर आपण उतारा क्रमांक 52वा घेणार आहोत. प्रश्न पाचवा, व्यापणे या अर्थाचा उतार्यातील समानार्थी शब्द कोणता? ए पसरणे, बी आच्छादने, सी सुरू राहणे, डी वाढत जाणे. या पद्धतीचा प्रश्न, एक प्रश्न एका परीक्षेमध्ये आला होता आणि 90% विद्यार्थ्यांचा हा असा प्रश्न चुकला होता. ओके, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी मायविजनचा क्लास केला होता त्यांचा एकही विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकला नव्हता. बघूया आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर कोण देईल. पार्थ, सिद्धांत, सार्थक, ज्योती, सुदर्शन, आराध्या, संध्या, नारखेडकर, ओके, भाग्यश्री, सानप, स्वरा, ओके, ऋतुराज, ओके, विराज, मनस्वी, सलोनी, पार्थ दळवे, भाग्यश्री सानप बेटा, तुम्हाला 2-3 वेळेस सांगितलेलं आहे, एकच वेळेस उत्तर कमेंट करत चला. चला, अभि, अनुज, पडघान. ओके विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आपलं चुकलं तरी हरकत नाही, इतरांचं बघून कमेंट करू नका, आपल्याला जे योग्य वाटते तेच करा. अवनी. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. व्यापणे या अर्थाचा उतार्यातील समानार्थी शब्द म्हटलेला आहे. ओके, व्यापणे म्हणजे पसरणे सुद्धा होतं, परंतु विद्यार्थी मित्रांनो उतार्यात काय आलेलं आहे की बर्फाच्छादित, आच्छादने, बर्फाने व्यापलेला आहे हिमालय पर्वत, आणि म्हणून बी हा पर्याय अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, 5 प्रश्न या उतार्याखालील संपलेले आहेत. पुढचा उतारा आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा पुढचा उतारा, उतारा क्रमांक 52वा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी आपल्या ग्रुपमध्ये सहभागी नाहीत, ज्यांना सहभागी व्हायचे आहे त्यांनी आपलं नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवावे, जेणेकरून त्या ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, चला हा उतारा क्रमांक आता 52वा आहे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला, मुले एकत्र जमली ती कोणती तारीख असेल? पर्याय ए 2 ऑक्टोबर, बी 3 ऑक्टोबर, सी 1 ऑक्टोबर आणि डी 5 सप्टेंबर. आता कोणती तारीख ही उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल. प्रश्न पुढचा, वर्ग प्रमुख असणाऱ्या मुलाचे नाव काय आहे? अगदी सोपा प्रश्न. पर्याय A Yashwant, B Dinkar, C Prashant, D Sudhakar. पुढचा प्रश्न, शेजारच्या वर्गातील मुलांवर दृश्य पाहून काय परिणाम झाला? पर्याय ए ती हसू लागली, बी ती पटकन जागेवर बसली, सी त्यांनी जाऊन बाईकडे तक्रार केली आणि डी ती सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई करू लागली. अर्थात हा वर्गातला उतारा दिसत आहे, शाळेतला उतारा दिसत आहे. प्रश्न चौथा, मीनाचे हात का दुःख झाले तिथं दुखू लागले? मीनाचे हात का दुखू लागले असं वाचा. पर्याय ए बाक सरकवल्यामुळे, बी सजावट केल्यामुळे, सी वर्गाच्या खिडक्या दारे पुसून आणि डी कागद आणल्यामुळे. योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. उतारा वाचल्याशिवाय हे कळणार नाही. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, वरील उतार्यात मुलांच्या अंगचा कोणता गुण दिसून येतो? पर्याय ए धाडस, बी सभाधीटपणा, सी स्वच्छता आणि डी वक्तशीरपणा. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. हा उतारा क्रमांक 52 आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. गांधी जयंतीच्या आदल्या दिवशी, म्हणजे जयंती उद्या म्हणजे आज, आदल्या दिवशी वर्गातील सर्व विद्यार्थी एकत्र जमले. ते गुरुजींना म्हणाले, उद्या गांधी जयंती, आम्ही आज वर्गाची साफसफाई करतो. गुरुजी म्हणाले, छान, तुम्ही सर्वांनी कामे वाटून घ्या. वर्ग प्रमुख यशवंत म्हणाला, पहा यावर प्रश्न विचारलेला आहे, आपण कामाची वाटणी करूया. दिनकर, मी आणि तू दोघे बाकं सरकवूया. प्रशांत, तू सजावटीचं बघ. पहा, सजावटीचं काम कोण पाहणार आहे? प्रशांत. मला रंगीत कागद कोण देणार? त्याला मुलींनी रंगीत कागद आणून दिले प्रशांतला, आणि त्या वर्गाच्या खिडक्या दारे पुसू लागल्या. कोण पुसू लागल्या? मुली. मीनाचा हात दुखू लागला. कशामुळे? वर्गाच्या दारे खिडक्या पुसल्यामुळे. ती थोडा वेळ काम करायची थांबली, त्यामुळे सुधाकरने ते सुरू केले. ते काम म्हणजे खिडक्या दारे पुसण्याचे काम, मीनाचं काम सुधाकरने सुरू केले. शेजारच्या वर्गातील मुले हे पाहत होती, ती सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई करू लागली. पहा, आपण सुद्धा आपल्या वर्गामध्ये शेजार वर्ग स्वच्छ असेल, सुंदर असेल, सजावट केलेला असेल तर ते पाहून आपल्यालाही प्रेरणा मिळते आणि आपण आपला वर्ग सुद्धा स्वच्छ करतो. खूप छान उतारा आहे. यावर आधारित आता प्रश्न पहा. प्रश्न पहिला, मुले एकत्र जमली ती तारीख, ती कोणती तारीख असेल? सोपा प्रश्न आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे. प्राची, ओके. पार्थ, तनुश्री पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. ओके. नेहा, ज्यांचं सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज चांगलं आहे त्यांचं उत्तर हे चुकणार नाही. उतार्यामध्ये मी मुद्दामहून त्याचं स्पष्टीकरण दिलं नव्हतं. चला, सिद्धांत, तनिष, जोपाळे, स्वरा, पडघन, भाग्यश्री, अरु कांबळे, सुदर्शन, सार्थक, ओके, सई गडाख पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे, त्याचं स्पष्टीकरण पण देणार आहे. उतार्यात सांगितलं होतं की आदल्या दिवशी गांधी जयंती उद्या आहे, म्हणजेच काय, गांधी जयंती कधी असते? 2 ऑक्टोबरला असते. महात्मा गांधीजी जयंती 2 ऑक्टोबरला असते. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 3 ऑक्टोबर असेल का हो? नाही. 1 ऑक्टोबर असेल का हो? होय. 5 सप्टेंबर नाही. म्हणजे आदल्या दिवशी मुले एकत्र जमली ती तारीख 1 ऑक्टोबर असेल आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. कधी कधी अशा पद्धतीचे प्रश्न मुद्दा म्हणून विचारले जातात. आपल्या सामान्य ज्ञानावर आधारित हे प्रश्न असे असतात. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, वर्ग प्रमुख असणाऱ्या मुलाचे नाव काय आहे? यशवंत, दिनकर, प्रशांत, सुधाकर. सोपा प्रश्न. चला, पार्थ, सलोनी जोपाळे, नेहा मोरे, सई गडाख, तनिष्क बंडेवार, पार्थ दळवे, प्राची सुदर्शन, कदम, सिद्धांत पद्मे, ओके, भाग्यश्री, ऋतुराज, सार्थक, वैभवी, वैभवी ना, okay, Sandhya, Swara, Jyoti, Tanushree, Abhi, Archit, Anuj, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि सी मध्ये संदिग्ध आहेत, परंतु योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचला, ओके, त्यांचं उत्तर चुकणार नाही. वर्ग प्रमुख असणाऱ्या मुलाचे नाव यशवंत होते. सोपा प्रश्न, बऱ्याच विद्यार्थ्यांचं बरोबर आलेलं आहे, त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, शेजारच्या वर्गातील मुलांवर ते दृश्य पाहून काय परिणाम झाला? पर्याय ए, ती हसू लागली. बी, ती पटकन जागेवर बसली. सी, त्यांनी जाऊन बाईकडे तक्रार केली. आणि डी, ती सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई करू लागली. ओके, चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. भाग्यश्री, पार्थ, श्रीरंग, सुदर्शन, तनिष, अभि, तनुश्री, सलोनी, नेहा, ऋतुराज, सिद्धांत, सई गडाख, okay, Vaibhavi, Sandhya, very good. Prachi, Bhagyashree, Anuj, Swara, Padghan. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. ज्या तुम्ही काळजीपूर्वक उतारा वाचलेला आहे असा अर्थ होतो. शेजारच्या वर्गातील मुलांवर दृश्य पाहून काय परिणाम झाला? ती हसू लागली का हो? नाही. ती पटकन जागेवर बसली का? नाही. त्यांनी जाऊन बाईकडे तक्रार केली तर नाही. आणि ती सुद्धा आपल्या वर्गाची साफसफाई करू लागली. पहा, अशा पद्धतीने छोटे छोटे प्रश्न दिलेले असतात, परंतु महत्वाचे असतात. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, मीनाचे हात का दुखू लागले?
बाग सरकवल्यामुळे, सजावट केल्यामुळे, वर्गाच्या खिडक्या दारे पुसून आणि डी कागद आणल्यामुळे. चला सोपा प्रश्न. पार्थ पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. जोपाळे, जाधव, ऋतुराज, ओके, श्रीरंग, नेहा, विराज, सलोनी, सिद्धांत, बंडेवार, सुदर्शन, तनुश्री, ऋतुराज, अभि, संध्या, भगत, कदम, सई गडाख, वैभवी, अर्चित, भाग्यश्री, ओके, तनिष, व्हेरी गुड. सर्व विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, कोणी ए म्हणत आहे. मीनाचे हात बाग सरकवल्यामुळे दुखत नव्हते, सजावट केल्यामुळे नाही, तर वर्गाच्या दारे खिडक्या पुसल्यामुळे दुखू लागले, कागद आणल्यामुळे नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वरील उतार्यात मुलांच्या अंगचा कोणता गुण दिसून येतो? मुलांच्या अंगी कोणता गुण होता हो? धाडस होते का? सभाधीटपणा होता का? स्वच्छता आणि वक्तशीरपणा. पहा योग्य उत्तर. इथं सुद्धा काही विद्यार्थी संदिग्धता निर्माण करणारा प्रश्न आहे. चला नेहा, सुदर्शन, भगत, जोपाळे, संध्या, ऋतुराज, सलोनी, सिद्धांत, वैभवी, स्वरा, नारखेडकर, ओके, पार्थ, पडघन, मनस्वी, सार्थक, हिरवे, भाग्यश्री, तिथे नाव लक्षात नाही आलं. चला सई. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि डी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, वरील उतार्यात मुलांनी काय केलं तर स्वच्छता, साफसफाई केली. ओके, म्हणून त्यांच्या अंगी स्वच्छता हा गुण दिसून येतो. धाडस नाही, सभाधीटपणा नाही किंवा वक्तशीरपणा नाही. ओके, आणि म्हणून अशा पद्धतीने कट पद्धतीने तुम्ही जा आणि लगेच वहीमध्ये तुम्ही हे प्रश्न लिहून घेत चला. त्या ठिकाणी 4 गोल करा ABCD या पद्धतीने आणि त्याच ठिकाणी आतापासूनच तुम्ही वर्तुळ रंगवण्याचा सुद्धा सराव करा. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या पहा विद्यार्थी मित्रांनो, आतापासून जर तुम्ही वर्तुळ रंगवण्याचा सराव जर केला तर मुख्य परीक्षेमध्ये OMR शीट्समध्ये तुम्हाला वेळ लागणार नाही किंवा चूक होणार नाही. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. बरेच विद्यार्थी 10 पैकी 9 प्रश्न बरोबर आले म्हणतायत, कोणी 10 पैकी 10 बरोबर आले म्हणतायत. खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. चुकलं तरी हरकत नाही, परंतु स्वतःच्या मनाने कमेंट करत चला. आज आपण उतारा क्रमांक 51 आणि 52 असे 2 उतारे घेतलेले आहेत. चाचणी रोज एक चाचणी आपण आपल्या ग्रुपवर पाठवत आहोत, आपल्या ब्लॉगवर सुद्धा. मराठी चाचण्या लक्षात ठेवा, थोडंसं आपण बदल केलेला आहे. Govardhan Shinde, GOVARDHAN, Govardhan Shinde .blogspot.com.
blogspot.com या ठिकाणी तुम्हाला मराठी विषयाच्या, भाषा विषयाच्या चाचण्या मिळतील. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने तुम्ही गुगलवर जर सर्च केलात तर त्या ठिकाणी चाचण्या, जनरल नॉलेजच्या चाचण्यासुद्धा याच ठिकाणी मिळतील. आणि गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ताच्या चाचण्या तुम्हाला gsguruji.in असं तुम्ही गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला इतर विषयांच्या सर्व चाचण्या त्या ठिकाणी उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझं शिकवणं आवडलं असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि वर्गातील मित्रांना शेअर करा, कारण हा मोफत क्लास आहे, सर्वांना याचा लाभ घेता यावा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye.